News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कुणाल भंडारी यांचा इशारा, चांद शेखच्या इमारतीविरोधात कारवाई न झाल्यास आंदोलन. बेकायदेशीर इमारत जमीनदोस्त करा, कुणाल भंडारींचं स्पष्ट मत. शहरातील पाचपीर चावडी परिसरातील ऐतिहासिक वास्तूंच्या संरक्षण नियमांचा भंग करत चांद शेखने बेकायदेशीर बांधकाम सुरू केल्याचा आरोप करत कुणाल भंडारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन केलं आहे. पुरातत्व कायद्यानुसार 300 मीटरच्या आत बांधकाम निषिद्ध असूनही बांधकाम सुरू ठेवले जात आहे असा दावा करण्यात आला आहे. या कामामुळे वाहतूक कोंडी, विद्यार्थ्यांना अडथळा व सार्वजनिक असुविधा निर्माण होत असल्याचंही निवेदनात नमूद केलं आहे. जर 8 दिवसात कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यांना देण्यात आलेला असून कोणतीही हानी झाल्यास प्रशासन जबाबदार असेल असा थेट इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
शहरातील ऐतिहासिक वास्तूच्या 100 मीटरच्या आतमध्ये 1958 भारतीय पुरातत्व विभागाच्या कायद्यान्वये जो काही नियम आहे तर तो 100 मीटरच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नसून शहरातील मध्यवर्ती भागामध्ये पचपीर चावडी या ठिकाणी चांद रसूल नावाच्या एका इसमानं सर्व नियम धाब्यावरती बांधत 7 मजली बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्या संदर्भात आम्ही भारतीय पुरातत्व विभाग अहिल्यानगर, मान्य जिल्हाधिकारी व मान्य आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदनाद्वारे या सदरील इस्मावर, याच्या बांधकामावर, याचे जे काही इंजिनियर, आर्किटेक्ट व संबंधित जे कोणी प्रशासकीय अधिकारी याला मदत करत आहेत या सर्वांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी या ठिकाणी आम्ही विनंती केलेली आहे. या शहरातील हिंदू समाजाला हा प्रश्न पडलेला आहे की हिंदूंसाठी वेगळा कायदा आणि जिहाद्यांसाठी वेगळा कायदा व सवलत अशी कुठली दुटप्पी भूमिका या प्रशासनाकडं घेतली जाते का? आपण पाहिलं तर हे जिहादी कुठल्याही प्रकारचे संविधानाचं पालन न करता याचं कायमस्वरूपी उल्लंघन करताना आपल्याला दिसत आहे. हे जे काही बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे हे पूर्णपणे बेकायदेशीर बांधकाम आहे. हा बांधकाम करत असताना प्रशासनाचे डोळे कुठं गेले होते? प्रशासनाचे अधिकारी, या ठिकाणातले वॉर्ड अधिकारी, या ठिकाणीतील TP विभागातील अधिकारी हे सगळे काय झोपलेले होते का? आयुक्त साहेबांना या काही प्रकारचं बांधकामाची माहिती मिळत नाही का? भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिकारी झोपलेले होते का? या सर्वांना याच्यामध्ये आरोपी करत या सर्वांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची कारवाई मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर ही कारवाई झाली नाही तर आम्हाला पुढील तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी पावलं उचलावे लागतील, याची दखल प्रशासनाने घ्यावी. जय श्रीराम.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.